शर्यतीच्या बैलाची छाती भरल्यास सूज, द्रव साचणे, इजा हे गंभीर लक्षणं असू शकते. खाली सुरक्षित आणि उपयुक्त मार्गदर्शन देतो, हे काळजीपूर्वक ऐका. तात्काळ काय करावे? नंबर 1, शर्यत किंवा कष्टाचे काम लगेच थांबवा. बैलाला पूर्ण विश्रांती द्या. नंबर 2, सूज नीट तपासा. गरम आहे का, दुखते का, कडक आहे की पाण्यासारखी मऊ. नंबर 3, थंड पाणी, थंड पट्टी. इजेमुळे सूज असेल तर दिवसातून 2-3 वेळा 10-15 मिनिटे थंड पाण्याची पट्टी देता येते. नंबर 4, मालिश किंवा दाब देऊ नका. चुकीची मालिश केल्यास सूज वाढू शकते. नंबर 5, घरगुती औषधे किंवा इंजेक्शन स्वतःहून देऊ नका. चुकीचे औषध बैलासाठी धोकादायक ठरू शकते. तातडीने डॉक्टरांना दाखवा, खूप महत्त्वाचे आहे. खालीलपैकी काही लक्षणे दिसल्यास लगेच पशुवैद्यकीयाला बोलवा. नंबर 1, सूज झपाट्याने वाढत आहे. नंबर 2, बैलाला श्वास घ्यायला त्रास होत आहे. नंबर 3, ताप, आळस खाणे. नंबर 4, छातीला इजा, धक्का लागल्याचा संशय. तर ही आहे छाती भरण्याची कारणे. वेगवेगळे असू शकतात. इजा, स्नायू ताण, संसर्ग, द्रव साचणे, एडिमा किंवा हृदय फुफ्फुसाशी संबंधित समस्या. म्हणून योग्य तपासणी डॉक्टरांकडून करून घेणे खूप गरजेचे आहे.